नमस्कार मंडळी, मी Ajay पद्माकर Tumme, मुक्काम पोस्ट तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर, माहिती अधिकार संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष तथा RTI teacher of trainer Yasda Pune. माझ्याबद्दल आपल्याला परिचित आहेस, जे नवखे असतील त्यांच्यासाठी परिचय गरजेचा आहे म्हणून मी माझा परिचय देत असतो. माहिती अधिकारामध्ये बऱ्याच अडचणी दिवसेंदिवस येत आहेत. कायदा खूप चांगला आहे, पण नेमका अडचणी काय याव्यात यामध्ये, असं काय विचित्रपणा यामध्ये लपलेला आहे किंवा असं काय गुपित लपलेलं आहे, असं काय भ्रष्टाचार यात लपलेला आहे, अशी काय परिस्थिती आहे की जी माहिती अधिकारामध्ये साधी माहिती मागितली ती आज ती भेटायला पाहत नाही किंवा मिळत नाही. हा कायदा जेव्हा बनवला गेला तेव्हा खूप चांगला होता बरं का. जसा स्वीडनमध्ये पहिल्यांदा बनवण्यात आला तेव्हा जर विचार केला तर आपल्याकडे येता येता खूप वर्ष लागली याला. एक प्रगतशील देश पुढं तेव्हाच जाऊ शकतो जेव्हा त्यातले कायदे खूप चांगले असतील आणि त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे होत असतील. जोपर्यंत कोणत्याही कार्यालयाची अंमलबजावणी कायद्यानुसार होत नाही आणि कायद्याचे पालन नित्यनियमाने पाळले जात नाही तोपर्यंत हा भ्रष्टाचार म्हणा की कायद्याची अवहेलना ही कधीच थांबू शकत नाही. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जो मूळ पाया आहे तो आहे जनता. जनतेने जर विचारात घेतला तर चांगल्या व्यक्तीलासुद्धा बसवू शकते. संविधानाने आपल्याला एवढे अधिकार दिलेले आहेत. आपण पाहिजे त्या माणसाला, सज्जन माणसाला इथपर्यंत नेऊन, सत्तेमध्ये नेऊन, जो कायदे बनवण्याचा तज्ज्ञ आहे त्यामध्ये नेऊन बसवू शकतो आणि चांगल्यात चांगले कायदे करण्यासाठी त्याला भाग पाडू शकतो. पण दुर्दैव असं आहे की आपल्या देशामध्ये आपला देश जो आहे तो जाती धर्मामध्ये विखुरला गेलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या धर्मा निष्पक्षता जी दाखवली जाते किंवा जे सांगितले जाते त्या माध्यमातून खूप मोठ्या प्रकारे राजकारणी लोक याचा दुरुपयोग करत असतात. माहिती अधिकार कायदा 2005 जेव्हा निघाला तेव्हा सर्वसामान्य न्याय मिळेल या पद्धतीने सुरुवात झाली आणि नवीन नवीन असताना ज्या लोकांना माहीत होतं फक्त त्याच लोकांनी त्याचा फायदा करून घेतला. तर आज मला वाटते बऱ्याचपैकी लोकांना हा माहिती अधिकार कायदा समजलेला आणि बऱ्याचपैकी लोकांना अजून तो समजायचा आहे आणि समजून घेणं गरजेचं पण आहे. पण दुर्दैव असं आहे की माहिती अधिकार कायद्यामध्ये फायदा असेल तर आम्ही समजून घेऊ अशी भूमिका ठेवणारी लोकं जास्त आहेत. पण नेमका हा काय फायदा याच्यात काय आपण मागितलं पाहिजे हे अनेकांना माहीत नाही अजूनपर्यंत. काहीतरी मागायचं, कोणीतरी त्रास देण्यासाठी मागतो, कोणी काहीतरी भ्रष्टाचारीचा म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून तो माहिती मागतो. बरेच अशी लोकं आहेत एकदा माहिती लावतात आणि म्हणतात की मी कार्यकर्ता आहे. समजत नाही कार्य करण्याची पद्धत काय असते, माहिती लावणे म्हणजे कार्यकर्ता कसा, हा मी अनेकदा मला प्रश्न पडलेला आहे. अनेक प्रश्नातून मी विचारपूस पण केलेली आहे. पण असू देत, आज आपण बघूयात माहिती अधिकार कायद्यामध्ये अनेक लोक माहिती लावतात. आता माहिती लावल्यानंतर जेव्हा राज्य माहिती आयोगाकडे जातो आपण, 2-2 3-3 वर्षांनी त्याचा निकाल लागतो आणि तोही आपल्या बाजूने येईलच याची खात्री राहिलेली नाही.
मग आपल्याकडे जेव्हा आपला न्याय निवाडा लागत नाही, आपल्याला असं वाटतं की राज्य माहिती आयोग किंवा आयुक्त यांनी योग्य न्याय दिला नाही, योग्य निर्णय दिला नाही, मग तेव्हा काय करावा? मी जास्तीत जास्त लोकांना एक सुचवू इच्छितो, प्रत्येकावर अविश्वास दाखवणे म्हणजे न्याय नाही, तर कुठं ना कुठं विश्वास ठेवणं गरजेचं आहे. जसं माझा न्यायपालिकेवर खरोखरच विश्वास आहे बरं का, 100% नसला तर मी 75% विश्वास नक्कीच करतो. राज्य माहिती आयुक्ताचे निर्णय जर चुकीचे असले तर तुम्ही कोर्टाकडे धाव घेऊ शकता आणि कोर्टातून तुम्ही आपले म्हणणे मांडून काय बरोबर आहे काय चुकीचं आहे हे त्यामधून तुम्ही उकल करू शकता आणि कोर्टाचं जजमेंट घेऊ शकता. यासाठीच माहितीचा अधिकार अधिनियम 2005 बाबतचे महत्त्वाचे न्यायनिवाडे आज आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये पहिला आहे, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे सार्वजनिक प्राधिकरण आहेत. नीट ऐका बरं का, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे सार्वजनिक प्राधिकरण आहेत. दिल्ली उच्च न्यायालय रीट याचिका क्रमांक C 288/2008 दिनांक 2/9/2010 सप्टेंबर 2009 सर्वोच्च न्यायालय याचिकाकर्ता विरुद्ध सुभाषचंद्र अगरवाल व इतर उत्तरवादी. हाच निर्णय दिल्ली उच्च न्यायालयाच्या विभागीय खंडपीठाने LPA क्रमांक 501/2009 मध्ये दिनांक 12 जानेवारी 2009 रोजी कायम केला. दिल्ली उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाबाबत निवाडा दिला. ही एक महत्त्वाची बाब यामधून लक्षात येते. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची मालमत्ता, सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्ट जो अंतिम आपल्या देशामध्ये आहे, त्याच्यानंतर फक्त एक राष्ट्रपतीच असे आहेत की जे त्यावर योग्य अयोग्य निर्णय देऊन एखाद्याला वाचवू शकतात की ते रद्द बातल करू शकतात किंवा त्याच्यावर आपला निर्णय देऊ शकतात. पण याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालय जे निर्णय देईल ते अंतिम असते. पण या पहिल्यांदा हा प्रकरण असा आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची याचिका ही हायकोर्टामध्ये गेली, सुप्रीम कोर्टाची याचिका ही हायकोर्टामध्ये गेली आणि हायकोर्टाने हा निर्णय दिलेला आहे. काय म्हणते, या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची मालमत्ता व दायित्वाबाबतची माहिती किती न्यायाधीशांनी जाहीर केली अशी मागणी मूळ याचिकाकर्त्यांनी केली होती. म्हणजे काय, न्यायाधीशांची मालमत्ता, जेव्हा प्रत्येक कर्मचारी हा आपल्या सेवेत रुजू होतो तेव्हा त्याला सेवेपुस्तिकेमध्ये हे जाहीर करावे लागते की त्याच्यावर किती मालमत्ता आहे, काय काय त्याच्याजवळ आहे, काय नाही आहे, तो लग्न झालेला आहे, नाही झालेला आहे, त्याच्यानंतर त्याच्याकडे प्रॉपर्टी किती आहे, ही सगळी सगळी मालमत्ता त्याला दाखवावी लागते.
कारण पारदर्शक कारभार करण्यासाठी ह्याची नितांत गरज आहे. एखादी व्यक्ती जर अशी माहिती दिली नाही आणि त्याच्याकडे जर अपार संपत्ती निघाली तर हे लक्षात येईल की बाबा हा चुकीचं काम करतो. त्याचप्रमाणे जो जेव्हा रुजू होतो त्यावेळेसुद्धा याला संपत्तीबद्दल विचारलं जाते आणि त्या संपत्तीचा आणि भविष्यात तो काम करत असताना जी मिळकत त्याने मिळवली, खर्च जाता जे काही जमा त्यांनी केलं ते तेवढंच पाहिजे जेवढं त्याच्या सॅलरी म्हणजे पगारानुसार ते त्याला मिळत असते. त्याच्यापेक्षा एक रुपया जरी अधिक निघाला तर हे आपल्या लक्षात येईल की याने ते अवैधरित्या कमावलेलं आहे. म्हणून न्यायाधीशांची मालमत्ता जी आहे ते सुद्धा त्यांनी जाहीर करावयाची आहे. आणि त्याचे दायित्व म्हणजे का कोणकोणते अधिकार आहेत, काय दायित्व म्हणजे कोण आहे त्यांच्या घरामध्ये, कोणाला त्यांनी पोसणार आहेत, नाही पोसणार आहेत, लग्न करणार आहेत, काही मिळवणार आहेत, नाही मिळवणार आहेत, या सारे जे काही त्याच्या संपत्तीबाबत जे त्याच्याकडे अधिकार आहेत ते अधिकार त्यांनी जाहीर केली पाहिजे. जसं आपण राजकारणी जेव्हा निवडणुकीला उभा राहतो, तो उभा असताना त्याला त्याच्याकडची संपत्ती दाखवावी लागते. पण तुम्हाला माहिती आहे की कोणताही राजकारणी पूर्णपणे खरी माहिती दाखवत नाही. आज जवळपास विचार केला तर अनेकांकडे 100-200 करोडच्या वरची संपत्ती असेल, पण दाखवतात किती? 5 करोड, 2 करोड, 3 करोड, बस, याच्यावर तर नाही. फक्त एकानेच सांगितलं होतं की माझ्याकडे 187 करोड आहे. जेव्हा की त्याच्याकडे विचार केला, त्याची प्रॉपर्टी जर आपण पकडली तर जवळपास 2000 करोडच्या वर ते निघाले. त्याचप्रमाणे अशीच या न्यायाधीशांनी मालमत्ता जाहीर केली याबाबत मूळ याचिकाकर्त्या यांनी केलेली होती. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे स्वतंत्रपणे सार्वजनिक प्राधिकरण ठरतात का? पहा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे सार्वजनिक प्राधिकरण म्हणजे जसं सार्वजनिक प्राधिकरण आपण ज्या लोकांनी प्रत्यक्ष तथा अप्रत्यक्षरित्या सरकारकडून अनुदान प्राप्त केला असेल किंवा संविधान तरतुदीनुसार आणि त्यानुसार जेवढे बी कायदे झाले त्यानुसार जे संस्था निर्माण त्यांनी केली सरकारी, त्यानुसार जेवढे बी येतात ते सगळे सार्वजनिक प्राधिकरण ठरतात. मग सार्वजनिक प्राधिकरण ठरत असताना इथं मुख्य माहिती आयुक्त जे आहे म्हणजे मुख्य न्यायाधीश जे आहेत ते सुद्धा सार्वजनिक प्राधिकरण ठरतात का हा विचार करण्यात आला होता. या मुद्द्यावर निर्णय देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे सुप्रीम कोर्टाने दिल्लीच्या हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. मी त्यांची त्याच कोर्टामध्ये ती याचिका दाखल करता आली नाही तर त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल केली. दिल्ली उच्च न्यायालयाने माहितीच्या अधिकार अधिनियमानुसार सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे सार्वजनिक प्राधिकरण ठरतात असा निर्णय दिला.
विचार करण्याची बाब आहे आणि खूप काही समजून घेण्यासारखं आहे याच्यामध्ये. असे न्यायनिवाडे जेव्हा होतात तेव्हा आपल्याला हे विचारात घेण्याची गरज पडते की सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश जर हा सार्वजनिक प्राधिकरण ठरत असेल, मग इतर कर्मचारी हे वैयक्तिक माहिती आहे म्हणून नाकारत का असतील आणि कसं असतील, तेव्हा तुम्हाला याचा पाठपुरावा करता येईल. आणि जेव्हा तुम्ही राज्य माहिती आयोगाकडे जाल तेव्हा तुम्ही याचा उदाहरण देऊ शकता की वैयक्तिक काय माहिती आहे आणि नाही आहे. जेव्हा कोर्टाने 2015च्या आदेशामध्ये वैयक्तिक माहितीबद्दल सांगितलेलं आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगेन की त्यामध्ये किती माहिती आहे, ते कसल्या प्रकारची आहे आणि काय आहे. तर याच्यामध्ये असं म्हटलं, तसेच न्यायाधीशांची मालमत्ता व दायित्वे यासंबंधीचे अभिलेख देखील माहिती असल्याचे स्पष्ट केले. ही माहिती मुख्य न्यायाधीशाकडे विश्वासाने दिलेली असते व त्यामुळे अर्जदाराला ती देण्याची आवश्यकता नाही, हे सर्वोच्च न्यायालयाचे म्हणणे देखील न्यायालयाने फेटाळले. मी सर्वोच्च न्यायालयाने जसं म्हटलं होतं की बाबा ही माहिती देण्यासारखी नाही आहे, तर हीच माहिती त्यांनी फेटाळून लावली की ही माहिती देण्यासारखी आहे. काय म्हणते ते, ही माहिती मुख्य न्यायाधीशांच्या विश्वासाने दिलेली असते व त्यामुळे अर्जदाराला ती देण्याची आवश्यकता नाही, हे सर्वोच्च न्यायालयाचे म्हणणे देखील न्यायालयाने फेटाळले. म्हणजे सर्वोच्च न्यायालय म्हणते की मुख्य न्यायाधीशाची माहिती देता येत नाही, ते फेटाळले त्यांनी, म्हणजे ही माहिती देता येते. अशाच प्रकारे जे कोणी वरिष्ठ अधिकारी असेल त्यांच्या जर मालमत्तेचं विवरण तुम्ही मागत असाल तर ते वैयक्तिक आहे असं म्हणू शकत नाही. मग आता ह्या 2010चा निर्णय आहे हा, आणि 2015मध्ये मग त्यांनी वैयक्तिक स्वरूपाच्या माहितीचा तपशील या कोर्टानेच दिलेला आहे. तर ते आपल्याला समजून घेण्याची गरज आहे की मुख्य न्यायाधीश हे जर सार्वजनिक प्राधिकरण ठरत असतील तर बाकी इतरांची मालमत्ता ही वैयक्तिक कशी, हा प्रश्न आपल्यासमोर राहीलच. आणि तुम्हाला हेही सांगतो की कुठलीही माहिती जर विचारात घेतली, जो पारदर्शक कारभार करतो त्याच्यासाठी कुठलीही माहिती ही वैयक्तिक ठरत नाही. पण ज्याच्याकडे बैमानी भरलेली आहे आणि ज्याचे कोणतेही उद्देश चांगले नाही, जो फसवणूक करतो, जो जनतेकडून चिरीमिरी घेतल्याशिवाय कुठलंही काम करत नाही, असा माणूस म्हणू शकतो की माझी ही माहिती वैयक्तिक आहे. कर नाही त्याला डर कशाला असं म्हटलं जाते. तर त्याचप्रमाणे जो इमानदार आहे त्याला कशाची भीती नाही आणि जो बेईमान आहे त्याला काहीच सुचत नाही, अशातला हा प्रश्न आहे. इमानदार माहिती लपवत नाही आणि बेईमान माहिती देत नाही, हेही तेवढंच खरं आहे, हे लक्षात ठेवा. वैयक्तिक स्वरूपाच्या माहितीबद्दल जेव्हा म्हणतात की ही माहिती व्यक्त आहे किंवा कलम 8 अन्वये ते देता येत नाही, हे सर्व हे लपाछपीचे काम आहेत. यांनी कामामध्ये केलेला कामचुकारपणा, कामामध्ये केलेली अनैतिकता आणि कामामध्ये केलेली फसवणूक की लोकांकडून घेतलेल्या चिरीमिरी या बाहेर पडू नयेत म्हणून अशा प्रकारचे उत्तर देऊन ती माहिती देण्याचे नाकारले जातात. आज यावर आपण एका फक्त सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे सार्वजनिक प्राधिकरण आहे तेवढ्याबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली आहे.
यामध्ये काही त्रुट्या असू शकतात, काही अडचणी असू शकतात, काहींना ते समजायला आलं असेल, काहींना ते नाही आलं असेल, हरकत नाही. पण तुम्हाला जर नाही समजलं असेल तर तुमचे कॉमेंट्स करा किंवा मला कॉल करून सांगू शकता किंवा माझ्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे 9764486639 आणि दुसरा नंबर आहे 9518322716. या दोन नंबरपैकी कोणत्याही एका नंबरवर तुम्ही मला कॉल करून याबद्दल सविस्तरपणे विचारू शकता. इथे जर मी नाही सांगू शकलो, कारण व्हिडिओ शॉर्ट बनवावं लागते, पूर्ण सविस्तर सांगता येत नाही आणि 10 मिनिटाच्या 12 मिनिटाच्या वर हा व्हिडिओ बनत नाही आणि तो फॉरवर्ड होत नाही, म्हणून मला थोडक्यात घेऊन हे सोडावं लागत आहे. तरी आपण ह्या माहिती अधिकारामध्ये ह्या कोर्टाचे आदेश जेवढे असतील तेवढे जमा करावेत, यांचं वाचन करावा आणि नंतर माहिती अधिकारामध्ये सार्वजनिक हिताच्या माहितीला मागायला सुरुवात करावी. धन्यवाद.